Hello बच्चो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Class 8चा जो उद्योग हा जो लेसन आहे भूगोलाचा तो इथे बघणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण या लेसनला इथे सुरुवात केली होती आणि उद्योगामध्ये कच्चा माल आणि पक्का माल, कच्च्या मालापासून पक्का माल कसा तयार होतो याची प्रोसिजर आपण इथे बघितलेले आहेत आणि उद्योगांचे जे प्रकार आहेत ते देखील इथे बघितलेले आहेत. उद्योगाचे तीन प्रकार, लघु उद्योग, मध्यम उद्योग आणि अवजड उद्योग. ठीक आहे, इथपर्यंत आपला हा व्हिडिओ इथे झालेला आहे. इथपर्यंत लेसन आपला शिकून झालेला आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पुढील लेसनला इथे सुरुवात करणार आहोत. ठीक आहे, part 2 आहे लेसनचा हा. बघा आता यामध्ये इथे काही चित्र आपल्याला दिसत आहे. इथे काय म्हटलं की दिलेल्या चित्रामधील उद्योग ओळखा, या उद्योगासाठी अनुकूल स्थाने कोणती ते सांगा. आता इथेच कोणता उद्योग आपल्याला दिसत आहे बघा, इथे खाली सर्व उद्योग दिलेले आहेत. मासेमारी आहे, दुग्ध व्यवसाय आहे. त्यानंतर आता इकडे खाली इकडे बघा उद्योग, इथे खाली दिलेल्या तिन्ही चित्रांचे निरीक्षण करावं, दिलेल्या प्रश्नांची उत्तरे द्या. आता चित्रांचं अगोदर निरीक्षण करून बघा. इथे या ज्या लेडीज आहेत त्या पोळ्या वगैरे करत आहेत. त्यानंतर इथे खाली बघा, इथे लाकूड उद्योग आहे. त्यानंतर इथे कारखानदारी दिसत आहे. आता इथे काय म्हटले आहे की इथे बघा पहिल्या चित्रामध्ये बघा की इथे त्यांचे कार्य व स्वरूप भिन्न आहेत. उद्योगाचे कार्य स्वरूप भिन्न आहे. या उद्योगात कच्चा माल, मनुष्यबळ, भांडवल, जागा इत्यादी घटकांची आवश्यकता आहे. या उद्योगांच्या स्वरूपावरून उद्योगधंद्याचे वर्गीकरण करता येते. अनेक वेळा एका उद्योगातील पक्का माल दुसऱ्या उद्योगात कच्चा माल म्हणून वापरला जातो. उदाहरणार्थ साखर कारखान्यात साखर तयार केली जाते आणि साखर गोड पदार्थ म्हणून बिस्किट, जाम, जेली या कारखान्यात कच्चा माल म्हणून वापरले जाते. तसेच लोहपोलाद उद्योगात तयार होणारा लोखंडी सळ्या व पत्रे हा पक्का माल अभियांत्रिकी, लोखंडी फर्निचर इत्यादी उद्योगात कच्चा माल म्हणून वापरला जातो. हे झालं आपलं मागचा जो लेसनचा आपण जो मागचा पार्ट बघितला तो इथे कंप्लीट झाला. आता ही जी आपण चित्र बघितले, चित्रावरून काय म्हटलं की चित्रात उद्योगांची नावे. आता इथे मासेमारी दिसत आहे, दुग्ध व्यवसाय दिसत आहे, लाकूड व्यवसाय दिसत आहे. ठीक आहे, त्यानंतर इथे लाकडापासून फर्निचर करताना दिसत आहे. इथे घरगुती छोटे छोटे लघु उद्योग इथे दिसत आहेत. त्यानंतर पुढे म्हटले की अ आणि आ या उद्योगात काय फरक वाटतो. आता अ आणि आ या उद्योगामध्ये काय फरक वाटतोय की हा लघु उद्योग घरगुती उद्योग आहे आणि आ मध्ये काय आहे, कच्च्या मालापासून इथे त्याचं नवीन वस्तू तयार केली जात आहे, लाकडापासून वस्तू तयार करताना दिसत आहे. पुढे ई चित्रातील उद्योगात कोणत्या वेगळेपणा आहे.
आता हे जे ई नंबरचं चित्र आहे, इथे आपल्याला कारखानदारी दिसत आहे. त्यानंतर चित्रातील उद्योगांचे प्रकार ओळखा आणि अशा प्रकारच्या काही उद्योगधंद्यांची नावे सांगा. ठीक आहे. आता इथे पुढचा जो टॉपिक आहे तो काय आहे की कृषीवर आधारित उद्योग. आता कृषीवर आधारित उद्योग यामध्ये भारत बघा हा कृषीप्रधान देश आहे आणि भारतात कृषी उत्पादनात विविधता आढळते. त्यामुळे विविध प्रकारचे कृषी आधारित उद्योग उदयाला आले आहेत. या उद्योगांबरोबर कृषी क्षेत्रातून उत्पादित होणाऱ्या उत्पादनावर प्रक्रिया करणाऱ्या उद्योगांचा विकास झाला आहे. यामध्ये दुग्ध व्यवसाय, फळ प्रक्रिया, अन्न प्रक्रिया, गुऱ्हाळ इत्यादींचा समावेश आहे. त्यानंतर पुढे बघा, कृषीवर आधारित उद्योग सर्वत्र स्थापन झाले आहेत. त्यामध्ये वस्त्रोद्योग, साखर उद्योग यांसारख्या कृषीवर आधारित अवजड उद्योगांचा विकास झाला आहे. आता बघा इथे चित्रामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे उद्योग इथे दिसत आहे. सुरुवातीला इथे गुऱ्हाळ दिसत आहे, म्हणजे गूळ तयार केला जात आहे. ठीक आहे. त्यानंतर इथे खाली काय आहे, तेलघाण आहे. तेल बियापासून तेल काढले जाते. या पद्धतीने तेलघाणा आहे, लाकडी तेलघाणा आहे. ठीक आहे इथे. आणि खाली बघा ही फळ प्रक्रिया आहे आणि सगळ्यात खाली इथे डाळ मिल आहे, इथे डाळ तयार केली जाते. असे छोटे छोटे उद्योग आहे, घरगुती उद्योग आहेत. त्यानंतर पुढे आपल्याला बघायचं आहे की औद्योगिक विकास. कोणत्याही देशाच्या आर्थिक विकासात उद्योगधंद्यांची निर्मिती आणि विकासास महत्त्वाचे स्थान आहे. देशातील नागरिकांचे राहणीमान उंचावण्यासाठी व दरडोई उत्पन्नात वाढ होण्यासाठी औद्योगिकरणाचा विकास होणे अतिशय आवश्यक आहे. देशातील नागरिकांना यामुळे काय मिळतो? रोजगार मिळतो. त्यामुळे काय होतं की रोजगार मिळाल्यामुळे त्यांचे राहणीमान उंचावते, देशाची दरडोई उत्पन्न वाढते, स्थूल राष्ट्रीय उत्पन्नात भर पडते आणि देशाच्या पक्क्या मालाच्या निर्यातीत देशाची वाढ होते. त्यामुळे परकीय चलनांची गंगाजळी वाढते आणि अशा अनेक कारणांसाठी देशात औद्योगिकरणाला चालना देणे आवश्यक आहे. आता पुढे काय म्हटले की शासनाकडून उद्योगांना चालना देण्यासाठी आणि प्रदेशातील कार्यक्षम लोकसंख्येला रोजगार मिळण्यासाठी औद्योगिक क्षेत्रांची निर्मिती केली जाते. देशाच्या आर्थिक विकासात उद्योगधंद्यांचे स्थान अतिशय महत्त्वाचे आहे. त्यामुळे सर्वच देशात औद्योगिक विकासासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न केले जातात. यासाठी विशेष औद्योगिक क्षेत्रांची निर्मिती केली जाते. या क्षेत्रातील उद्योगांना वीज, पाणी, कर यामध्ये विशेष सवलती दिल्या जातात.
आता औद्योगिकरणामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो आहे बघा महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास महामंडळ म्हणजे MIDC. आता महाराष्ट्र राज्यात राज्य सरकारने 1 ऑगस्ट 1962 1962 रोजी महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना करून त्यामार्फत प्रत्येक जिल्ह्यात औद्योगिक क्षेत्रांची निर्मिती केली आहे. म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये MIDC ही असते आणि त्यामधून वेगवेगळ्या छोट्या छोट्या उद्योगांपासून मोठमोठ्या उद्योगांपर्यंत उद्योगधंदे उभारलेले असतात. त्यामुळे रोजगार निर्मिती देखील मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध होते. यामधून उद्योगांचे राज्यभर विकेंद्रीकरण होणे अपेक्षित आहे आणि महाराष्ट्राप्रमाणे देशातील इतर राज्यातही अशी महामंडळे आहेत. या क्षेत्रात प्रामुख्याने एकमेकांना पूरक असलेले उद्योग वसलेले असतात, आढळतात. याशिवाय स्थानिकांना रोजगार उपलब्ध होतो. अशा ठिकाणी उद्योगांना आवश्यक अशा वेगवेगळ्या सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या जातात. आता इथे काय म्हटलंय खाली की आकृती 8.7 दिलेले आहे. यामध्ये खालील मुद्द्यांचा अभ्यास करून त्यांचे उद्योगांच्या अनुषंगाने फायदा आणि समस्या असे दोन गटात वर्गीकरण करा. आता इथे बघा 8.7 ही आकृती दिलेली आहे आणि यामध्ये वेगवेगळे टॉपिक दिलेले आहेत. आता इथे काय म्हटलं आहे की या मुद्द्यांच्या आधारे उद्योगधंद्यांच्या अनुषंगाने फायदा आणि समस्या या दोन गटात त्याचे वर्गीकरण करायला सांगितलेले आहे. आता ह्याचा फायदा काय होतो उद्योगधंद्यांचा, तर रोजगार मिळतो, ठीक आहे, बाजारपेठ मिळते, राहणीमान उंचावते, त्यानंतर वाहतूक सोयींचा विकास होतो, सांस्कृतिक विकास, साक्षरता. आणि पण आता याचा तुटवडा किंवा याची समस्या काय होते, झोपडपट्टी निर्माण होते, दारिद्र्य, स्थलांतरणाची संख्या वाढते, अखंडित वीज पुरवठा होण्याची शक्यता असते, त्यानंतर जमिनीच्या किमती वाढतात, त्याच्यानंतर प्रदूषण होते, वन प्रदेशांचा ऱ्हास होतो. ठीक आहे, असे देखील काही पॉईंट्स आहेत की त्यामुळे ह्या उद्योगधंद्यांपासून नुकसान देखील होऊ शकते. त्यानंतर पुढे काय म्हटले आहे की औद्योगिक विकासामुळे अनेक फायदे होतात. त्याचबरोबर औद्योगिकरणाच्या काही समस्या आहेत. औद्योगिकरणामुळे एखाद्या प्रदेशात युवकांना रोजगार मिळतो, तसेच दरडोई उत्पन्न वाढण्यास मदत होते आणि कृषी प्रधान देशाच्या आर्थिक विकासासाठी शेती उत्पादनावर आधारित उद्योगधंदे निर्माण होणे आवश्यक असते. अशा उद्योगामुळे शेती आणि देशाचा आर्थिक विकास होत असतो आणि जनतेचे राहणीमान उंचावते. ठीक आहे, तर बघा या पद्धतीने आपण हा जो लेसन आहे दुसऱ्या पार्ट 2 मध्ये इथे औद्योगिक विकास महामंडळ आणि कृषीप्रधान जे भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि कृषीवर आधारित जे उद्योग आहेत ते आपण इथे बघितलेले आहेत. त्यातील औद्योगिक विकास हा जो टॉपिक आहे तो आपण इथे बघितलेला आहे. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.